तुम्ही या व्हिडिओमधून मी फक्त दुनियाला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही रडू नका, मनावर अजिबात घेऊ नका. नमस्कार काका.
हां, नमस्कार.
तर कुठलं गावचं?
विजापूर.
विजापूर. विजापूर. अच्छा, तुम्ही इथं इथं काय करायलाय रेल्वे स्टेशनवरती?
आता बाटल्या गोळा करतोय मी बाबा.
बाटली गोळ्या करता?
हां.
तुमचं म्हणजे घर वगैरे काय नाही का?
घर काय नाही माझं.
मग विजापूरचं आहे, तुम्ही सांगलीमध्ये आलाय, त्याचं कारण काय म्हणजे?
म्हणजे आता आता काय पोरं बाळं बघत नाही तर आता काय करू?
तुमचं म्हणजे परिस्थिती, फॅमिली आणि कोण नाही तुमची?
नाही, वारले.
वारलेत म्हणजे कोण? तुमची बायको वारले आणि पोरगं आहे?
हां हां. पोरगा आहे की.
पोरगं काय करते?
पोरगं गाडीवर असते.
म्हणजे गाडीवर म्हणजे ड्रायव्हर आहे का?
हं.
मग त्यांनी सांभाळलं नाही तुम्हाला?
हं.
बायको वारल्यानंतर पोराने सांभाळलं म्हणजे काय म्हणलं तुम्हाला? घराबाहेर का जा म्हणलं?
दारू पितो मग.
फक्त दारू पित होता म्हणून त्यांनी तुम्हाला घराबाहेर काढलं.
हां.
मग आता तुम्ही त्यांनी घराबाहेर काढलेत तर आता तुम्ही स्वतःसाठी म्हणजे तुमचं पोट चालवण्यासाठी काय करता? बाटल्यान गोळा करता?
बाटल्या गोळा.
म्हणजे तुम्हाला ह्याच्यामध्ये बाटल्या गोळा करून तुमचं पोट तर नीट भरतंय का?
हां, भरते.
का म्हणजे तुमच्यात आणि अशी क्षमता आहे की वेगळं काम करायची कंपनीमध्ये वगैरे?
नाही, एवढं बाटल्या गोळा करतो काय जाऊ विकू विकू मागून खातो.
हां. दिवसाला किती किलो बाटल्या गोळा करताय? प्लास्टिकच्या करता का?
दहा किलो, एक पाच किलो,
पाच किलो. पाच कि किलोचे किती रुपये मिळते?
एक साठ सत्तर रुपये मिळते.
साठ सत्तर रुपयेमध्ये तुम्ही म्हणजे दिवसाला साठ सत्तर रुपये म्हणजे तुम्ही दिवस काढताय डेली मागून खाताय.
हां, जेवण तर मागून खातोय मी.
बरं, आता तुम्ही सगळं तुमची बायको वारल्या, पोरगं ड्रायव्हर आहे, हे सगळं सोडून तुम्ही एकटा आहे म्हटल्यावर एकटा खुश तर आहे का?
हा की.
खुश आहे. म्हणजे फॅमिली नाही तरी बी आता तुम्ही निवांत आहे, खुश आहे, काय अडचण नाही.
खुश नाही तर काय करणार?
अच्छा, तर मित्रांनो बघा, यांचा यांची फॅमिली होती, अचानक यांच्या बायकोचं काहीतरी हे झालं, प्रॉब्लेम झाल्यामुळे यांच्या बायकोंचा मृत्यू झाला. काका आता माझ्यासमोर आहेत, त्यांचा मी इंटरव्ह्यू घ्यायला लागलो आहे. यांचा एक मुलगा पण आहे, तो ड्रायव्हर आहे. पण त्या परिस्थितीमध्ये त्या मुलानं पण या काकांना सांभाळून घेतलं नाही, कारण हे काका थोडं व्यसन करत होतं. आणि काका रडू नका, काय अडचण नाही काका, असू दे, रडू नका. तुम्हाला या व्हिडिओमधून एवढं सांगतो मित्रांनो की तुम्ही जर असं व्हिडिओ बघत असाल, तुम्ही कोण मुलगा असाल, काका असाल, कोण असाल, आपल्या आईबापाला कवाही घराबाहेर काढू नका. आपले आईबाप म्हणजे देवासमान असतात. अक्षरशः काका आता तर यांचं इतकं वाईट जीवन आलेलं आहे. तर प्लीज या व्हिडिओमधून तुम्हाला रिक्वेस्ट आहे, तुमच्या पाया पडतो एवढी रिक्वेस्ट आहे, आपल्या आईबापाला कवाही घराबाहेर काढू नका, कारण आपले आईबाप आपले देव असतात. तर काका क्षमा मागतो मी. तुम्ही या व्हिडिओमधून मी फक्त दुनियाला दाखवण्यासाठी व्हिडिओ बनवला आहे. तुम्ही रडू नका, मनावर अजिबात घेऊ नका.